बुवांपर्यंत माझा लेखी प्रश्न पोचलेलाच आहे, परंतु तुमच्या माहितीसाठी माझा प्रश्न या ठिकाणी वाचून दाखवतोय. एका दाम्पत्याने पुत्रप्राप्तीसाठी त्रेता ते द्वापार युग संपेपर्यंत तपश्चर्या केली, त्या दाम्पत्याची नावे काय व त्यांना किती मुले झाले व उत्तर उत्तर ग्रंथ आधार असावं. जर उत्तर असेल तर बुवा निश्चितपणे द्या, आम्हाला पटलं तर मान सन्मानाने या ठिकाणी आम्ही उत्तर पटवून घेऊ. बुवा तुमचे गुरुवर्य गंगाराम गुरव यांनाही या, या गर्दीमध्ये जर उपस्थित असतील तर त्यांनाही माझ्या शाहिरी मानाचा मुजरा.
समजा बुवांचा विषय असा आहे, एका दाम्पत्याने पुत्रप्राप्तीसाठी त्रेता ते द्वापार युगे संपेपर्यंत तपश्चर्या केली, त्या दाम्पत्यांची नावे काय व त्यांना किती मुले झाली एवढं बुवानी सांगायचं आहे. असे असा विषय आहे बुवांचा. बुवा लांब कुठे असाल तर जवळ या. तुमचे वडील वस्ताद आहेत, वस्ताद पण आलेले आहेत, त्यांचे एकदम आमचा खास जवळचं नातं आहे वस्तादांचा आणि आमचा. बुवा आज मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, लक्ष असू द्या. बघा, त्रेता आणि द्वापार युगे उलटून जाईल पर्यंत तप करणारे दाम्पत्य म्हणजे कश्यप कुळात उत्पन्न झालेले झालेला इंदू नावाचा ब्राह्मण व त्याची भार्या कैलास पर्वतावर झाडावर बसून त्रेता व द्वापार युगे संपेपर्यंत तप केला व शंकर भगवान यांना प्रसन्न शंकर भगवान प्रसन्न होऊन वर दिला, तुम्हाला दहा पुत्र होतील. त्या शंकराच्या वरामुळे दहा पुत्र झाली. दाम्पत्य इंदू नावाचा ब्राह्मण व त्याची भार्या त्रेता व द्वापार युगे उलटून जाईपर्यंत तप केला. शंकराच्या वरामुळे त्यांना दहा पुत्र झाली. बुवा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. खरोखरच योग्य आहे असं मी म्हणणार नाही, परंतु बुवांना ज्या माझ्या वाच-, वाचनात गेलंय ते बुवा मी सांगितलेलं आहे आणि हेच तुमच्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर आहे. बुवा दुसऱ्या बारीला येऊन सांगतीलच खरं आहे की खोटं आहे.
आज ह्या ठिकाणी मी बुवांना प्रश्न घातलेला होता, एका दाम्पत्याने पुत्रप्राप्तीसाठी त्रेता ते द्वापार युग संपेपर्यंत तपश्चर्या केली, त्या दाम्पत्याचे नाव काय व त्यांना किती मुलं झाले? या ठिकाणी गेले दहा वर्ष आम्ही हा प्रश्न या शक्तितुऱ्यामध्ये ठेवत होतो, परंतु आज निश्चितपणे त्यांचे गुरुवर्य गंगाराम गुरवबुवा यांनी आज या प्रश्नाचा उलगडा केलेला आहे आणि मोठ्या मान सन्मानानं या साई दरबारात हे उत्तर आम्ही मोठ्या मनानं मान्य करून घेतोय. आणि गुरव माऊलींना या ठिकाणी या रंगमंचावरती बोलवून आमच्या या छोट्याशा संचाकडून त्यांचा शा पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार करणार आहे. कृपया माऊली या, या ठिकाणी यायचं आहे. कारण कसं आहे मित्रांनो, बघा, शास्त्र आहे, शास्त्राला खोटं ठरवायला आपण एवढे मोठे महान नाहीये, म्हणून जे सत्य आहे ते सत्य. तसेच बुवांनी आम्हाला प्रश्न विचारलेला होता, परंतु माझी पहिलीच भेट आहे त्यांच्यासोबत. कदाचित पुढे जर भेट झाली तर निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. सर्वांनी डोक जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अजून असे आपल्या राजापूर तालुक्यामध्ये ग्रंथ उपासक आहेत, अजूनही खूप मेहनतीने आपली ही कोकणची लोककला जोपासत आहेत. खरोखर या गुरु माऊलींचं आभार मानावे तितके कमी आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद.